Welcome to ICan Training Institute. तुम्हा सर्वांचं I can training इन्स्टिट्यूटमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आणि यावर्षी सैनिक स्कूल एंट्रन्स एक्झाम पाच तारखेला आपली झालेली आहे आणि I can training इन्स्टिट्यूटचा यावर्षीचा निकाल जो आहे तो प्रचंड प्रचंड आणि प्रचंड प्रमाणात लागलेले आहेत. ते मी तुम्हाला आता सगळे सांगणार आहे. ज्याप्रमाणे मी तुम्हाला नवोदयचा आणि आर एम एसचा रिझल्ट सांगितला होता की लास्ट इयरला आपला किती लागलेला होता आणि यावर्षी किती लागलेला आहे, त्याच्यामुळे नवोदयमध्ये आणि आर एम एसमध्ये देखील प्रचंड प्रमाणामध्ये गेल्या वर्षीच्या आणि या वर्षीच्या रिझल्टमध्ये तफावत आहे. गेल्या वर्षी सत्तावीस स्टुडंट जे आहेत ते सत्तावीस स्टुडंट्स आपले नवोदयचे लागलेले होते आणि यावर्षी एक्कावन्न स्टुडंट्स लागलेले आहेत नवोदयचे. लास्ट इयरला आपले स्टुडंट्स जे आहेत ते स्टुडंट लागले होते आर एम एसला पाच आणि या वर्षीचे जे आर एम एसचे स्टुडंट आहेत तर त्यांचं प्रमाण आहे एकोणीस स्टुडंट. म्हणजे जे पाच स्टुडंट लागले होते, पाच आणि एकोणीस मधला फरक हा तुम्हाला कळाला असेल की या वर्षीचा रेशो किती मोठा आहे I can training इन्स्टिट्यूटचा. त्याचप्रमाणे या वर्षी जे आहे ते यावर्षी आपण ब बघणार आहोत की I can training इन्स्टिट्यूटचा सैनिक स्कूलचा रिझल्ट आणि तो मी आता तुम्हाला सांगते. सुरुवातीला जे आहे ते सुरुवातीला आपण बघणार आहोत की टोटल I can training इन्स्टिट्यूटचा जो रिझल्ट आहे आणि तो रिझल्ट जो आहे तो आता मी तुमच्यासमोर दाखवत आहे. दोनशे नव्वद प्लस दोनशे नव्वद प्लस नीट लक्ष देऊन ऐका, दोनशे नव्वद प्लस तेरा स्टुडंट आहेत I can training इन्स्टिट्यूटचे, वेगवेगळ्या कॅटेगरीमधले आहेत पण तेरा स्टुडंट्स आहेत. अगदी तुम्ही एक तीन चार स्टुडंट जे आहेत ते सोडून धरा की त्यांचं ओ एम आरमध्ये सर्कल ड्रॉ करताना वर खाली झालं किंवा काही एक दोन तीन मार्क्स त्यांचे कमी झाले तरी सुद्धा दहा स्टुडंट जे आहेत ते दहा स्टुडंट्स लागणार आहेत आपले दोनशे नव्वद प्लस. म्हणजे तुम्ही बघताल गेल्या वर्षी आमचा एक स्टुडंट जो होता तो ऑल इंडिया रँकिंगला थर्डला होता, त्याला दोनशे नव्वद मार्क्स होते. यावर्षी आम्ही टार्गेट करून चाललो होतो की आमचे यावर्षी ऑल इंडिया रँकमध्ये मुलं पाहिजे आहेत आणि यावर्षी त्याचप्रमाणे आपले ऑल इंडिया रँकमध्ये तेरा स्टुडंट जे आहेत ते जवळजवळ तेरा स्टुडंट जाणार आहेत. गेल्या वर्षी आम्ही टार्गेट ठेवलं होतं की दो महाराष्ट्रामध्ये आपण ऑल इंडिया रँकला जायचं आहे, त्याप्रमाणे गेल्या वर्षी आमचा एक मुलगा ऑल इंडिया रँकला गेलेला होता, थर्ड रँकला. तर आता आम्ही टार्गेट जे आहे ते महाराष्ट्रापुरतं ठेवलेलं नसून आम्ही टार्गेट ठेवलं होतं ऑल इंडिया रँकचं आणि त्याप्रमाणे ऑल इंडिया रँकला यावर्षी जास्तीत जास्त मुलं ही आमची जाणार आहेत आणि तो रिझल्ट आपल्याला आता समोर दिसतच आहे की एक्झाम देऊन आल्यानंतर ओ त्यांच्या क्वेश्चन पेपरवरती जे टिकमार्क करून मुलांनी दिलेले आहेत त्यानुसार आम्ही हा काढलेले आहेत. गेल्या वर्षी देखील आम्ही असाच अंदाज मुलांचा काढलेला होता, टिकमार्क करून आणले क्लास एक्झाम हॉलच्या बाहेर आणि टिकमार्क करून दिले, त्यानुसार जे मार्क्स काढले होते त्याचप्रमाणे मुलांचे मार्क्स निघालेले होते आणि यावर्षी देखील तसेच मार्क्स निघणार आहेत. एक दोन मार्क इकडे तिकडे होतील पण रेशो हाच राहणार आहे. तर बघा हे जी मुलं आहेत दोनशे शहाण्णव, दोनशे चौऱ्याण्णव, दोनशे त्र्याण्णव, दोनशे त्र्याण्णवचे तीन मुलं आहेत, दोनशे एक्क्याण्णवचे तब्बल one two three four five six six मुलं आहेत, दोनशे नव्वदचे दोन मुलं आहेत. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की ही मुलं जी आहेत ही मुलं आता फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित न राहता, फक्त स्टेट पुरता मर्यादित न राहता त्यांना सवय लागली आहे आता ऑल इंडिया रँकची, आणि ती सवय लावलेली आहे I can training इन्स्टिट्यूटनी. या वर्षीचं जे आहे ते या वर्षीची तुम्हाला मी आता इथं मेरिट जे आहे मुलांचं ते सांगितले आहेत, मुलांचे मार्क्स सांगितलेले आहेत की हा जो टॉपर आहे टू नाईन्टी प्लस किती मुलं आहेत, टू एटी प्लस किती मुलं आहेत. तर या वर्षी आमचे जे आहे ते लास्ट इयरला एक मुलगा जो होता तो ऑल इंडिया रँकपर्यंत गेला होता, टू नाईन्टी मार्क्स मिळून तो ऑल इंडिया रँकला थर्ड आलेला होता. यावर्षी आमचं टार्गेट जे होतं ते किमान आमचे जे मुलं आहेत ते जास्तीत जास्त किमान दहा ते बारा मुलं जी आहेत ते ऑल इंडिया रँकला जाऊ जावेत अशी होतं टार्गेट. ते टार्गेट देखील आता आमचं कंप्लीट झालेलं आहे. आता या वर्षीचं आमचं टार्गेट असणार आहे दोन हजार सव्वीसचं ऑल इंडिया रँकमध्ये किमान आमचे फिफ्टी पर्सेंट स्टुडंट जे आहेत ते I can training इन्स्टिट्यूटचेच असले पाहिजेत. त्यासाठी आम्ही आमची जी रिपीटरच्या बॅच आहे ती बॅच आमची सुरू झालेली आहे. त्याच्यावरचं वर्कआउट जे आहे ते वर्कआउट आम्ही लवकरच सुरू करणार आहोत. या वर्षीच्या मुलांनी आमच्या जी केमध्ये fifty out of fifty marks मिळालेले आहेत. तसंच आमचं यावर्षी आमच्या दोन ते तीन स्टुडंटला fifty out of fifty marks G केमध्ये मिळाले आहेत. या वर्षीचं आमचं टार्गेट असणार आहे की जी केमध्ये मुलांना आउट ऑफ मार्क्स मिळाले पाहिजेत आणि त्यासाठीच आमची बॅच आता सुरू होत आहे आणि आमचं वर्कआउट देखील सुरू होणार आहे. तर तुम्ही तुमच्या जे रिपीटर आहेत त्यांनी लवकर क्लास जॉईन करा आणि आपलं जे टार्गेट आहे ते कंप्लीट करण्याकडे आपला फोकस चालू झालेला आहे. त्याचप्रमाणे तुमच्या जवळपासचे जे मुलं असतील, रिपीटर असो किंवा फ्रेशर असो, त्यांना देखील सांगा की जेणेकरून जर बॅच लवकर सुरू झाली तर आपल्याला वर्कआउट जे आहे ते वर्कआउट प्रॉपर करता येईल. यासाठी तुम्ही देखील तुमच्या आसपासच्या जे सैनिक स्कूलची तयारी करत आहेत त्यांना देखील सांगा. आमच्या येथे म्हणजे सातारमधले जे इतर छोटे क्लास क्लासेस आहेत की ते सैनिक स्कूल एंट्रन्स एक्झामची तयारी करून घेतात, तर त्यांचे देखील आम पालक आम्हाला भेटलेले होते. तर त्यांनी त्यांचा टॉपर जो आहे तो टू सेवन्टी टूचा सांगितला होता. तर तुम्ही विचार करा, आपला टॉपर जो आहे I can training इन्स्टिट्यूटचा to ninety six आणि टू सेवन्टी टू याच्यामध्ये किती फरक आहे. तोही मुलगा हुशार होता की तोही मुलगा टू नाईन्टी प्लस जाऊ शकत होता. याच्यामध्ये त्यांच्याकडे अभाव असल्या कारणाने त्यांचा टॉपर राहिलेला आहे टू सेवन्टी टूचा. त्यामुळे जास्तीत जास्त विचार करा आणि लवकरात लवकर जरी रिपीटरचे असतील तरी देखील त्यांनी आपल्या बॅचेस सुरू होत आहेत, तर लवकरात लवकर ॲडमिशन करून घ्या, जेणेकरून इथे देखील नेक्स्ट इयरला तुमचे जे स्टुडंट्स आहेत तुमचे students two ninety plus all India रँकला जाऊ शकतील. तुम्ही आत्तापर्यंत वेगवेगळ्या अकॅडमीचे जे आहेत म्हणजे आपल्या महाराष्ट्रातले ऑल इंडिया भारतातले सगळ्यांचे जे तुम्ही अकॅडमीचे व्हिडिओज बघितले असतील त्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला सांगितलं गेलेलं असेल की या वर्षीचं मेरिट जे आहे ते मेरिट दोनशे सत्तर पंच्याहत्तरपर्यंत जाईल असा त्यांनी अंदाज सांगितलेला आहे. पण मी सांगते तुम्हाला की दोनशे सत्तरपर्यंत कुठल्याही सातारा सैनिक स्कूल किंवा चंद्रपूर सैनिक स्कूलचं मेरिट लागणार नाही. तर सातारा सैनिक स्कूल आणि चंद्रपूर सैनिक स्कूलचं मेरिट जे आहे ते मेरिट हे हाय जाणार आहे, दोनशे ऐंशी प्लस जाणार आहे. कारण आमचीच मुलं जी आहेत ते जवळजवळ दहा मुलं तेरा मुलं जी आहेत ते दोनशे नव्वद प्लस आहेत, दोनशे ऐंशी प्लस जे आहेत ते छप्पन्न मुलं दोनशे ऐंशी प्लस आहेत. तर मेरिट जे आहे ते मेरिट ह्यावेळेस सुद्धा टफ जाणार आहे. सगळ्या अकॅडमीजवाले म्हणतात की पेपर अवघड होता, पेपर अवघड होता, जी के अवघड होतं, मॅथ्स अवघड होतं, पण आमच्या I can training इन्स्टिट्यूटच्या स्टुडंट्सनी जी केमध्ये आउट ऑफ मार्क्स पाडलेले आहेत, फिफ्टी आउट ऑफ फिफ्टी, मॅथ्समध्ये fifty one fifty out of one fifty अशा प्रकारे मुलांनी मार्क्स पाडलेले आहेत. त्यामुळं मेरी जेव्हा पेपर अवघड आहे तरी देखील I can training इन्स्टिट्यूटची मुलं जी आहेत ते दोनशे नव्वद प्लस गेलेली आहेत. जर पेपर सोपा असता तर आउट ऑफ कड मुलं गेलेली असते. गेल्या वर्षीचं आमचं टार्गेट जे होतं ते यावर्षी आम्ही कंप्लीट केलेलं आहे. नेक्स्ट इयरचं टार्गेट जे असणार आहे ते आमचं आउट ऑफचं टार्गेट असणार आहे. आत्ता आमची तेरा मुलं जी आहे ते ऑल इंडिया रँकला बसले बसतील. नेक्स्ट इयरला जे आहे ते नेक्स्ट इयरला आमचं टार्गेट असणार आहे की जास्तीत जास्त म्हणजे जवळजवळ पन्नास टक्के स्टुडंट जे आहे ते ऑल इंडिया रँकचे हे I can training इन्स्टिट्यूटचेच असणार आहेत. बघा जो रिझल्ट आहे I can training इन्स्टिट्यूटचा तो बघा, दो टू नाईन्टी सिक्स पासून जे आम्ही स्टार्ट केलेली आहे तर टू एटी प्लस ही जी स्टुडंट्स आहेत ते टू एटी प्लस स्टुडंट्स सगळ्या कॅटेगरीमध्ये म्हणजे जनरल असू दे, O B C, S C, S T या कॅटेगरीमधून जे आहेत ते छप्पन्न स्टुडंट्स जे आहेत ते छप्पन्न स्टुडंट्स आपले टू हंड्रेड एटी प्लस आहेत. त्याचप्रमाणे टू सेवन्टी प्लस हे एवढे स्टुडंट्स आहेत की तुम्ही अंदाज लावू शकता की I can training इन्स्टिट्यूटचा किती जबरदस्त रिझल्ट लागलेला आहे. Two sixty plus two sixty plus इथपर्यंतच मुलांची आम्ही काढलेले आहे. टू फिफ्टी प्लसच्या मुलांचे आम्ही इथे मार्क्स घेतलेले नाहीत. ते सुद्धा आमचे स्टुडंट्स जे आहेत ते सुद्धा पन्नास ते साठ स्टुडंट जे आहेत ते टू सिक्स फिफ्टी प्लस राहिलेले आहेत. बघा हा जो आहे तो तुमच्या पुढे जनरल कॅटेगरीमधले जी स्टुडंट्स आहेत I can training institute त्यांचे मार्क्स आणि त्यांची कॅटेगरी, त्यांचं नाव हे देखील तुम्हाला मी सांगत आहे. आता हे जे आहे ते ओबीसी मधून जरी असले तरी सुद्धा त्यांच्या मार्क्सनुसार ते ओपनमध्ये काउंट होणार आहेत. आता यामध्ये समर्थ माने हा याला टू नाईन्टी थ्री पडलेले आहेत, तरी देखील हा जो आहे तर या याचं ऍडमिशन जे आहे ते ओपनमध्ये काउंट होणार, कारण मार्क्स जे आहेत ते ओबीसी असले तरी मार्क्सनुसार जे आहे तर ते ओबीसी ओपनमध्ये येणार. त्याचबरोबर साहस साहस याला टू एटी नाईन आहे, त्याची कॅटेगरी कुठलीही असली, एस सी जरी असली तरी सुद्धा तो जो आहे तो त्याचं ओपनमध्येच काउंट होणार. त्यामुळे टू एटी प्लस कुठलीही कॅटेगरी असली तरी सुद्धा ते जे आहेत ते त्यांचे ऍडमिशन्स जे आहेत ते ओपनमधूनच काउंट होणार आहेत. यामध्ये फक्त डिफेन्स कॅटेगरी जी आहे ते डिफेन्स कॅटेगरी सोडली तर ज्यांना मार्क्स चांगले आहेत तर ती मुलं जी आहेत ती मुलं कुठल्याही कॅटेगरीमध्ये असली तरी सुद्धा ती का ओपनमध्ये काउंट होणार आहे. डिफेन्स कॅटेगरीचे बघा, डिफेन्स कॅटेगरीमधून जी मुलं आहेत तर डिफेन्स कॅ कॅटेगरीमधल्या मुलांचे जे आहे तर टू नाईन्टी फोरचा जो आहे तो डिफेन्स कॅटेगरीमधला मुलगा आहे. बघा हे जे आहे ते सगळे डिफेन्स कॅटेगरीमधून येतात. ओबीसी मधले बघा हे ओबीसीचे जे आहेत two eighty plus two eighty plus ही जी मुलं आहेत ते टू एटी प्लसचे आहे. टू नाईन्टी थ्रीचा ओबीसी मधून फर्स्ट आहे. बघा one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen student जे आहेत ते ओबीसी मधून टू एटी प्लस आहेत. एस सी कॅटेगरीचा टॉपर जो आहे टू एटी नाईनचा आहे. ही सर्व मुलं जी आहेत ती एस सी कॅटेगरीमधून लागलेली आहेत. एस टी कॅटेगरीमधून देखील जे आहे टू फिफ्टी आणि वन एटी असे मुलांना मार्क्स आहेत. आता आपण जे आहे ते बॉईजचं मेरिट बघितलं होतं, तर यावेळेसचं जे आहे ते गर्ल्सचं मेरिट मेरिट आपण बघणार आहोत. लास्ट इयरला टू एटी टूची आपली टॉपर होती, आता या वर्षीची जी टॉपर आहे मुलींमध्ये ती टू नाईन्टीची टू नाईन्टी वनची जी आहे टू नाईन्टी वनची आपली टॉपर आहे I can training इन्स्टिट्यूटची. त्यामुळे या वर्षीचं जे आहे ते या वर्षीचं मुलींचं मेरिट देखील जे आहे ते टू नाईन्टी प्लस जाण्याची शक्यता आहे. बघा यामध्ये जे आहे ते जनरल कॅटेगरीमधून टू नाईन्टी वनची मुलगी आहे, त्याचबरोबर टू एटी एट जे आहे ते दोघींना टू एटी एट आहे. त्यामुळे इथे जे आहे ते इथे ह्या दोघींना सेम मार्क्स आहेत, त्यामुळे कदाचित जर समजा हे two ninety one two नाईन्टी वनचं टू नाईन्टीचं, टू नाईन्टी जरी ओ बी सीमधून असले तरीसुद्धा ही जी आहे ती ओपनमध्ये काउंट केली जाणार आहे. त्यामुळे या वर्षीचं मेरिट जे आहे मुलींचं तर ते कदाचित टू नाईन्टीपर्यंत जाण्याची शक्यता आहे. बाकी जे आहे ते बाकीचे मार्क्सनुसार ओपन कॅटेगरीमध्ये काउंट केले जाणार आहे. बघा, डिफेन्समधून ज्या मुली आहेत तर त्यांचं जे आहे टू सिक्स्टी नाईनचं टॉपर आहे. त्यामुळे यावर्षी कदाचित डिफेन्समधून मुलींचं जे आहे two sixty five to sixty सेवनपर्यंत merit जाण्याची शक्यता राहणार आहे मुलींची. ओ बी सीमधून टू नाईन्टीची फर्स्ट आहे आपली टॉपर जी आहे टू नाईन्टीची, two eighty five, two eighty one असे मुलींना देखील आपला मार्क्स मिळालेले आहेत I can training इन्स्टिट्यूटच्या. त्यामुळे या वर्षीचं मेरिट जे आहे ते या वर्षीचं मेरिट हाय जाणार आहे. हे आहे एस सी कॅटेगरीमधून मुलींचे मार्क्स. त्याचबरोबर पुढे जे आहे ते पुढे तुम्हाला एस टी कॅटेगरी बघा. त्यामुळे यावर्षी एस गेल्या वर्षी एस टी कॅटेगरीचं टू ट्वेंटीचं मेरिट होतं, पण यावेळेला कदाचित मेरिट जे आहे ते एस टीचं सुद्धा वा वाढण्याची शक्यता आहे. टू फोर्टी सिक्स जे आहे ते टू फोर्टी सिक्सची टॉपर आहे. याप्रमाणे जे आहे ते याप्रमाणे आपल्याला मेरिट बघायला मिळणार आहे. मी आतापर्यंत तुम्हाला जे आहे ते प्रत्येक कॅटेगरी वाईज आणि प्रत्येक मुलांच्या नावासहित मी तुम्हाला मुलांचे मार्क्स सांगितलेले आहेत. हे जे मार्क्स आहेत हेच फायनलला रिझल्ट लागल्यानंतर मुलांचे मार्क्स असणार आहेत. आता मी तुम्हाला इथे जे आहे ते I can training इन्स्टिट्यूटमधील स्टुडंट्सला प्रत्येक कॅटेगरी वाईज सांगितलेले आहेत, दाखवले आहेत की मार्क्स आणि त्यांची कॅटेगरी काय आहे, मुलांचे नाव काय आहेत ते इथं मी तुम्हाला दाखवलेलं आहे. इतर अकॅडमी जे आहेत तुम्ही कदाचित इतर अकॅडमीचे व्हिडिओ देखील बघितले असतील. प्रत्येक अकॅडमी जी आहे ते सांगत आहे की यावेळेचा मॅथ्स अवघड होता, जी के अवघड होता. जर मॅथ्स आणि जी के अवघड होता तरी देखील I can training इन्स्टिट्यूटमधील विद्यार्थ्यांना, स्टुडंट्सला एवढे मार्क्स मिळालेले आहेत. विचार करा, जर पेपर सोपा आला असता तर I can training इन्स्टिट्यूटमधील स्टुडंटनी, जे स्टुडंट्स आता तुम्हाला टू नाईन्टी प्लस दिसत आहेत ते कदाचित तुम्हाला आउट ऑफ कट गेलेले दिसले असते. म्हणजे पेपर कसाही असला तरी सुद्धा I can training इन्स्टिट्यूटचा स्टुडंट हा two ninety plus two ninety six पर्यंत इझी गेलेला आहे. इतर अकॅडमीमध्ये जे आहे ते तुम्हाला two seventy two seventy five असे मार्क्स पडले तरी देखील ती मुलं खुश आहेत. पण आमची मुलं टू नाईन्टी सिक्स पडले आहेत, टू नाईन्टी फोर पडले आहेत तरी देखील खुश नाही, रडत आहेत. का तर एक माझी सिली मिस्टेक झाली, दोन माझी सिली मिस्टेक झाली, त्यामुळे माझे दोन मार्क्स कमी पडले, माझा तीन मार्क्स त्यामुळे कमी पडलेले आहेत. या आणि ही मुलं जी आहेत ते अजूनही नर्वस आहेत. म्हणजे जर टू नाईन्टी सिक्स ज्याला पडलेले आहेत त्याचे जर आहे ते दोन ज्या त्याच्या सिली मिस्टेक झालेल्या होत्या त्या जर सिली मिस्टेक झाल्या नसत्या तर आज तो three hundred out of three hundred marks मिळवले असते. त्यामुळं I can training इन्स्टिट्यूटमध्ये आम्ही मुलांना फक्त तुमच्या जिल्ह्यापुरतं, तुमच्या राज्यापुरते मर्यादित राहू नका, तर तुम्हाला विचार करायचा आहे ऑल इंडिया रँकचा. या वयामध्ये म्हणजे फोर्थ, फिफ्थ आणि सिक्स मधली जी मुलं आहेत तर ती मुलं आता आमची विचार करत आहेत. त्यांना आत्तापासून आमच्या मुलांना सवय लागलेली आहे ऑल इंडिया रँकची. त्याचप्रमाणे इतरही मुलांना जर ऑल इंडिया रँकमध्ये यायचं असेल तर त्यांनी नक्कीच I can training इन्स्टिट्यूटला भेट द्या आणि आपला जो आहे तो आपला यूट्यूबचा चॅनल जो आहे तो यूट्यूबच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून तुम्हाला या वर्षीचं मेरिट काय आहे आणि I can training इन्स्टिट्यूटबद्दल सर्व माहिती आणि सर्व अपडेट्स मिळतील. Thank you.